नमस्कार, आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो ऐकायला वेगळा आहे, गूढ वाटतो, पण प्रत्यक्षात खूप धोकादायक आहे. आजचा विषय आहे Tor browser, Dark Web आणि सायबर फसवणूक. हा व्हिडिओ कोणालाही घाबरवण्यासाठी नाही, कुतूहल माहिती लपवण्यासाठी नाही, फक्त एक गोष्ट स्पष्ट करण्यासाठी आहे की कुतूहल आणि धोका यामधील रेषा कुठे आहे. नमस्कार, मी वैभव आणि आपण बघत आहात PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज. आता Tor browser म्हणजे नेमकी काय? तर Tor browser म्हणजे एक असं ब्राउझर जो तुमची ओळख, IP address लपवतो. Tor वापरले म्हणजे भारतामध्ये बेकायदेशीर वागले असं अजिबात नाही. पत्रकार, संशोधक, डेटा प्रायव्हसीसाठी लोक Tor वापरतातच. Tor वापरायचं कारण महत्त्वाचं असतं, कारण Tor हे फक्त साधन आहे, त्याचा वापर कसा केला जातो यावर सर्व काही अवलंबून आहे. आता illegal content फक्त पाहिलं तरी धोका आहे का? खूप लोक म्हणतात, मी काही डाउनलोड केलं नाही, मी काही विकत घेतलं नाही, फक्त बघितलं. इथेच सगळ्यात मोठी चूक होते. काही illegal content फक्त पाहणं सुद्धा गुन्हा ठरू शकतं, कारण IP logs, browse fingerprints, activity patterns हे सगळं तपास यंत्रणांसाठी पुरावा असू शकतं. मला माहिती नव्हती, कुतूहल होतं, हे कायद्या म्हणजे हे सर्व गोष्टी कायद्यापुढे अजिबात चालत नाहीत. आता आपण म्हणाल की प्रशासन सर्वांवर लक्ष ठेवते का? तर नाही, प्रशासन प्रत्येक मोबाईल, प्रत्येक लॅपटॉपवर लक्ष ठेवत नाही. पण संशयास्पद ॲक्टिव्हिटी, वारंवार risky searches, illegal network traffic, तक्रारी यावरून स्पेसिफिक टार्गेट्स ठरवले जातात. म्हणजेच तुम्ही स्पॉटलाईटमध्ये तेव्हाच येतात जेव्हा तुमचं वर्तन संशयास्पद ठरतं. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, फक्त illegal content हाच धोका नाही, सायबर फसवणूक हा यामधील सर्वात मोठा धोका आहे. डार्क वेबवर अनेक वेबसाईट सायबर ठगांनी तयार केलेल्या असतात. त्या दिसायला प्रोफेशनल वाटतात, खास असल्याचा दावाही करतात, वेगळेपणा दाखवतात, पण त्या असतात फेक. त्या वेबसाईट्सवर क्लिक करायला लावलं जातं, फॉर्म भरायला सांगितलं जातं, कधी कधी फाईल उघडायलाही सांगतात आणि तिथेच तुमची माहिती चोरीला जाते. एकदा की तुमची माहिती चोरीला गेली की यामध्ये तुमचं बँक अकाउंट, UPI, कार्डची डिटेल्स, OTP सगळं काही धोक्यात येतं. आणि या सगळ्यांमध्ये भयंकर गोष्ट म्हणजे illegal ठिकाणी गेल्यावर कायदेशीर संरक्षण मिळेलच असं अजिबात नाही. आता तुम्ही म्हणाल की मग सर्व गोष्टी आहेत, मग गव्हर्नमेंट ह्या गोष्टी बॅन का नाही करत? इतके गुन्हे होतात तर मग सगळं बॅन का नाही करत? कारण इंटरनेट हे एका एका देशाच्या हातात नाही. सर्व्हर वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या देशात असतात. डॉमिन सतत बदलत असतात. आज बंद, उद्या नवीन नावाने सुरू. म्हणून सरकार साधनांवर बंदी घालण्यापेक्षा या सर्व गुन्ह्यांवरती कारवाई करत असते. आता हे सर्व काही टाळण्यासाठी 5 महत्त्वाचे नियम असतात. त्या नियमांमधील पहिला नियम असतो, अनोळखी वेबसाईट्स, लिंक, फाईल्स अजिबात ओपन करायच्या नाही. त्यानंतर कुतूहल म्हणून सुद्धा काही गोष्टी सर्च करायच्या नाही, 100% धोका असतो. आधार कार्ड असेल, OTP असेल, पॅन असेल, बँक डिटेल असतील, यामधील कोणतीही गोष्ट कोणाला शेअर करायची नाही. त्यानंतर काही काही ऑफर दिलेले असतात, खूप स्वस्त आहे, खूप खास आहे, खूप गुप्त आहे, या देखील बहुतेक वेळा फसवणूकच असतात. त्याच्यानंतर आत्ताच करा, त्या नाहीतर आत्ता नाही केले तर तुमचं नुकसान होणार. हा सायबर ठगांचा सगळ्यात जुना फंडा आहे, सगळ्यात जुना खेळ आहे. आता हा विषय फक्त कायद्याचाच नाही, तर हा विषय आहे तुमच्या पैशांचा, तुमच्या ओळखीचा, तुमच्या सुरक्षिततेचा. सायबर गुन्हेगारांना तुमचं कुतूहलच हवं असतं, कुतूहल हवं असतं. म्हणून वेगळं आहे म्हणून नाही, तर धोकादायक आहे म्हणून दूर राहा. सर्वात महत्त्वाचं, कायदेशीर राहणं हे सुरक्षिततेचं पहिलं पाऊल आहे. नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.